लायन्स क्लबच्या three two three four H two या प्रांतात वर्षभरात म्हणजेच तीस जून दोन हजार तेवीस ते एक जुलै दोन हजार चोवीस या काळामध्ये लायन्सने विविध सामाजिक उपक्रम राबवले आहेत. या वर्षभरामध्ये अडतीस नव्या क्लबसह एक हजार तीनशे शहाऐंशी नवीन सदस्यांची भर पडली आहे आणि यावर्षी नाशिक येथे तीन दिवसीय प्रांतीय परिषदेचं आयोजन करण्यात आलं आहे. या सर्वांबद्दल आज पत्रकार परिषद घेत लायन्स क्लबचे सुनील देसरडा यांनी सविस्तर माहिती दिली आहे.
लायन्स प्रांत three two three four H टूच्या माध्यमातून या वर्षाचं ॲन्युअल डिस्ट्रिक्ट कॉन्फरन्स नाशिक येथे तेरा आणि चौदा एप्रिलला या प्रांताचं होत आहे. आणि या प्रा या संमेलनामध्ये पूर्ण प्रांत म्हणजे जवळजवळ चौदा रिव्हेन्यू डिस्ट्रिक्टमधून जवळजवळ पाचशे लायन्स तिथे उपस्थित राहणार आहेत. दोन दिवस चांगली फेलोशिप, चांगलं विचाराचं आदानप्रदान आणि नवीन काही बरंच काही शिकण्यासारखं तिथे सगळ्यांच्या समोर येणार आहेत. आणि पुढे आपल्याला कशी वाटचाल करायची आहे, आपण आत्तापर्यंत काय अचीव केलेलं आहे आणि पुढे आपण कसं ते घेऊन जायचं याच्याबद्दलही बरंच विचारमंथन या लायन्स कॉन्फरन्समध्ये होणार आहेत. या लायन्स कॉन्फरन्समध्ये आमचे पास्ट इंटरनॅशनल डायरेक्टर लायन मनोजभाई शाह हे नैरोबी नैरोबीवरून आमच्यामध्ये राहणार आहेत. तसंच लायन डॉक्टर नवलजी मालू आमचे पास्ट इंटरनॅशनल डायरेक्टर ते पण उपस्थित राहणार आहे. लायन महावीरजी पाटणी ते पण उपस्थित राहणार आहेत आणि बरेचसे लायन्स डिग्नेटरीज आणि सगळे लायन्स सदस्य तिथे राहणार आहेत. वुमन इन लायनिझमही बऱ्याच मोठ्या प्रमाणात तिथे राहणार आहेत. बरेच कार्यक्रम या संमेलनामध्ये आयोजित केलेले आहेत. सांस्कृतिक कार्यक्रम आहेत, बॅनर प्रेझेंटेशन आहे, फोटो डिस्प्ले आहे आणि एक चांगली फेलोशिपही सगळ्यांमध्ये तिथे होणार आहेत. हे एक अतिउत्कृष्ट संमेलन, या संमेलनाचं नाव आहे सूर्यधनुष. ते तिथे आम्ही लायन्स प्रांत three two three four H two याच्या माध्यमातून होणार आहेत. लीड लाईक लिजंड हे या वर्षाचं स्लोगन आहे आणि त्याप्रमाणे ते अनुषंगाने धरून जवळजवळ बत्तीस हजार ॲक्टिव्हिटीज या प्रांतामध्ये आत्तापर्यंत घेण्यात आलेल्या आहेत. बऱ्याचशा विविध कार्यक्रमाच्या माध्यमातून एकशे सात क्लब आणि चार हजार दोनशे लायन्स सदस्यांच्या माध्यमातून या बत्तीस हजार ॲक्टिव्हिटीज आत्ता नऊ आत्तापर्यंत नऊ महिन्यामध्ये इथे घेण्यात आल्या आहे आणि समाजाची भरपूर सेवा या प्रांताने करण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न केलेला आहे. धन्यवाद.